की समोरचा उमेदवार जो आहे त्याची जात महाराष्ट्रामध्ये ही OBCमध्ये आहे आणि म्हणून मग सगळ्या लोकांनी असं ठरवलेलं आहे, वेगवेगळ्या पक्ष संघटनेच्या लोकांनी, की सुधाकर शृंगारेंनी अत्यंत चांगलं काम या जिल्ह्यामध्ये केलेलं आहे.
ओके ओके.
बोलणं कमी आणि काम जास्त अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व असल्यामुळे आम्ही ठरवून या उमेदवाराच्या पाठीमागे उभे आहोत.
नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे Loksabha निवडणुकीचं विशेष अपडेट. संपूर्ण मराठवाड्यामध्ये आता लोकसभेच्या निवडणुकांनी जोर धरलेला आहे. वेगवेगळ्या परिसरामध्ये आता बैठका, मेळावे इथं संपन्न होत आहेत. आज लातूर ग्रामीणमध्ये एक महत्त्वपूर्ण महायुतीचा मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. तुम्ही पाहता या परिसरातील अनेक नागरिक या मेळाव्यासाठी हजेरी लावलेत. या परिसरातील सगळे आमदार किंवा त्याचबरोबर महायुतीचे उमेदवार सुधाकरजी शृंगारे हे सगळेजण या ठिकाणी एकत्रित येणार आहेत. मित्र पक्षाचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी एकत्रित येणार आहेत आणि या ठिकाणी नागरिकांना संबोधन करण्याचं काम या ठिकाणी इथं संपन्न होणार आहे. माझ्यासोबत काही इथं नागरिक आहेत जे या कार्यक्रमासाठी आवर्जून आलेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करू आणि समजून घेऊ की लातूर ग्रामीणमधलं वातावरण कसं आहे. फकीरा ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर शिंदे सर आपल्यासोबत इथं आहेत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीनं महायुतीचं वातावरण आता लातूर ग्रामीणमध्ये किंवा एकंदरीत लोकसभेमध्ये, Latur Loksabha मध्ये आहे?
मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या राज्यातल्या लोकांना सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये अनुसूचित जाती जमाती या संवर्गासाठी काही राखीव मतदारसंघ ठेवलेले आहेत आणि असं असताना राज्यामध्ये अनेक अनुसूचित जाती जमातीमधले उमेदवार आपल्या जातीचं प्रमाणपत्र बोगस काढून या संवर्गामध्ये लोकसभेची निवडणूक लढवित आहेत.
ओके. ओके. ओके.
हे अत्यंत अन्यायकारक असल्यामुळे Fakira brigade या सामाजिक संघटनेच्या वतीनं आम्ही लातूर जिल्ह्यामध्ये आणि सबंध महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे कुठे SCचे आणि STचे उमेदवार खऱ्या अर्थानं उभे टाकलेले आहेत त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वत्र प्रयत्न करण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत.
वातावरण कसं आहे एकंदरीत तुम्ही पाहताय तर?
लातूरमध्ये तर सगळ्याच लोकांना आता याची जाणीव झालेली आहे की समोरचा उमेदवार जो आहे त्याची जात महाराष्ट्रामध्ये ही OBCमध्ये आहे आणि म्हणून मग सगळ्या लोकांनी असं ठरवलेलं आहे, वेगवेगळ्या पक्ष संघटनेच्या लोकांनी, की सुधाकर शृंगारेंनी अत्यंत चांगलं काम या जिल्ह्यामध्ये केलेलं आहे.
ओके ओके.
बोलणं कमी आणि काम जास्त अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व असल्यामुळे आम्ही ठरवून या उमेदवाराच्या पाठीमागे उभे आहोत.
ओके.
त्यांना निश्चितच आम्ही प्रचंड मताने निवडून आणू.
आणि तुमच्या संघटनेच्या वतीनं पण सगळं
आम्ही फकीरा ब्रिगेडच्या माध्यमातून राज्याचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना आम्ही जाहीर पाठिंबा दिलेला आहे की जर अशा प्रकारे बोगस सर्टिफिकेट काढून जर कोणी उभा टाकत असेल तर त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम आमची संघटना सातत्याने करणार आहे.
ओके. ओके. तर या ठिकाणी फकीरा ब्रिगेडचे अध्यक्ष शिंदे सरांसोबत आपण चर्चा केली. माझ्या.